गेल्या 4 वर्षापासून मोफत सेवाभाव म्हणून सुरू असलेल्या मराठा लग्न अक्षदाकडं स्वतः मित्र, नातेवाईक यांच्याकडून विवाहासाठी नोंदणी होत असते. एकमेकांना स्थळांची माहिती व्हावी या उद्देशानं हा एक सेवाभाव म्हणून सामाजिक प्लॅटफॉर्म आहे. हा कुठलाही व्यवसाय नाही. मात्र बऱ्याचदा लग्न जुळवल्यानंतर सुद्धा विवाह होतात, तरीही हे बायोडाटा किंवा विवाह स्थळांची माहिती ॲपवर किंवा विवाह संस्थेकडे तशीच पडून राहते. खालील ID क्रमांक हे जालना जिल्ह्यातील असून आपण पूर्णपणे फुकट असलेल्या मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करावी. त्याची लिंक खाली दिलेली आहे आणि त्यासोबतच दिलेल्या ID क्रमांकाची स्थळं आपण सर्च करावी. जर ती आपल्या ओळखीतील, परिचयातील असतील आणि त्यांचा विवाह झालेला असेल तर आम्हाला कळवावं, जेणेकरून ही स्थळं यातून काढून टाकता येतील किंवा जर यातून एखादी स्थळ आपल्या परिचयातील असेल आणि आपल्या योग्य असेल तर यातून आपला विवाह जुळवता मिळवता होऊ शकतो. ID क्रमांकामध्ये 9827 8616 8045 7119 7040. खाली दिलेल्या लिंकवर सोबत दिलेले ID search करून पाहावेत. विवाह संस्थेच्या माध्यमातून लग्न जोडण्याचं प्रमाण कमी असतं, तेव्हा आपण एकमेकांसाठी मध्यस्थ म्हणून पुढे यावे. हा संस्कार आहे, त्यांना बाजार बनवू नये. धन्यवाद. जय जिजाऊ.